विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ दगडू खाडे यांचा मिरज ग्रामीण भागात प्रचार दौरा सुरू असून ग्रामीण भागातील सर्व गावांमध्ये प्रचार दौऱ्यास अतिशय चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी गेल्या पंधरा वर्षांमध्ये केलेल्या विकास कामांमुळे व मतदारसंघामध्ये ठेवलेल्या जनसंपर्कामुळे भागातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसत आहे या प्रचार दौऱ्यादरम्यान गावागावातील अबाल वृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत व खाडे भाऊना विजयाच्या शुभेच्छा देत आहेत यावेळी मिरज ग्रामीण भागातील जानराववाडी संतोषवाडी सलगरे चाबुकस्वारवाडी या, या गावांमध्ये प्रचार दौरा करण्यात आला गावातील नागरिकांच्या मागणी व गरजा लक्षात घेऊन गावामध्ये विकास कामं झाली आहेत त्यामुळे यापुढेही नागरिकांमध्ये समाधान बघायला मिळेल यापुढेही गावामध्ये विकास करण्यास कटिबद्ध असणाऱ्या गावाला निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही भाजपा महायुतीचे उमेदवार डॉ सुरेशभाऊ खाडे यांनी नागरिकांशी संवाद साधताना दिली मोठ्या संख्येनं गावातील मतदान करून घ्यावे असं विनंती केली आपली सेवा करण्याची मला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपले बहुमूल्य मत द्यावे मी नक्कीच संधीचं सोनं करून जांडराववाडी संतोषवाडी सलगरे चाबुकस्वारवाडी गावचा व तालुक्याचा विकास करेन प्रचार दौऱ्यावेळी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले प्रचारासाठी

ज्येष्ठ नेते मान्य खंडराव जगताप मान्य विजय तात्या पाटील युवा नेते सलगरे संधीपी माजी नगरसेवक पानरुरे माजी नगरसेवक मान्य श्वेत आरपीआय युवा नेते कुठली शिल्लक एकदा हिकड वाजली हिकर वाजले पण हे सगळ्या गल्ल्याचा वाजल्या ना ह्या स्ट्रीसाठी वाजलं मायासाठी वाजलं हा मला ऐकावा लागला आमचे राष्ट्रीय युवा नेते श्वेत कांबळे माजी सरपंच माजी ग्रामपंचायत सेलगरे पाटील माजी उपसरपंच ग्रामपंचायत सेलगरे मान्य सुरेश बाप्पा डोंगरवाडीचे आमचे सरपंच दीपक बाबा शिंदे भाजप युवा अनुसती मोर्चा जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब कांबळे मान्य दौलत कांबळे बेळंकी विक्रम कांबळे माजी ग्रामपंचायत सदस्य मान्य नेताजी गडतरे बेळंकी एच व्ही गायकवाड साहेब संतोषवाडी माजी सरपंच तालुका अध्यक्ष माननीय सत्तापाल चौगोले सलगरे माननीय सजराव पाटील सलगरे माननीय रमेश पाटील सलगरे मान्य शंकर जतकर सलगरे आमदार वेळ कमी आवड माणूस आणि ह्यामध्ये नावाची शेवटी मोठी आलेली आहे म्हणजे जेवढे लिहून दिले तेवढेच वाचले आता राहिलेल्या वेगळी वेगळे आज सुंदर अशा वातावरणामध्ये आज ही सभा होते सुंदर ह्यासाठी म्हटले की व्यासपीठ आपण बघितलं तर सगळ्यांना एकमतानी ह्या वेळा विधानसभा करायची ठरलं आणि सगळ्यांनी साध्याचं ठरवलं त्याबद्दल होणारे सर्व त्यांचं मी स्वागत करतो अभिनंदन करतो टोकाचं गाव मोठी मोठी बाजारपेठ कर्नाटकचे लोक ह्या साईडला बाजारसाठी मिरजला जाणे किंवा सांगले जाणे त्यांना परवड नसेल पण सरगर मध्ये इथं बाजारपेठ करतात हे गाव चांगलं झालं पाहिजे बाजारला येणार लोक प्रांतातून आलेले लोकांना हे वाटलं पाहिजे की गाव सुधारलेलं आहे यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे झाली पंधरा वर्ष तुम्ही तीन वेळा मला इथून निवडून दिलं तुमच्या आशीर्वादाला दोन वेळा कॅबिनेट मंत्री झालो तुमच्या आशीर्वादाला पालकमंत्री झालो काय तर मला सांगा तुम्ही आपल्या तालुक्याला कधी कॅबिनेट मंत्री पद मिळालं होतं का नाही ते मिळालं आपल्या तालुक्याला पाण्यात कधी मिळेल अशा आशा वाटली होती का सगळं कडेगाव करेपूर इस्लामपूर तिकडेच आपल्याकडे नव्हतं पण ते मी दिलं म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना धन्यवाद देतो मी त्यांचे आभार मानतो की आपल्याला न्याय दिला आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय दिला मला न्याय देत जे सगळ्या तालुक्याला कार्यकर्ता न्याय दिला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन ही माझी चौथी वेळ आहे तसं बघितलं तर ही पाचवी व्य म्हणायची जर एक कमी झाली आणि तीन कम झाल्या चार झाल्या आता पाचव्या कर्मसाठी मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी मी आले आता पाचवी टर्म तुम्हाला गमला नाही का तुम्ही अजून थांबल का नाही थांबून चालेल थांबून चालणार नाही ते खंत राहते मनात एक माझ्याकडून हे अपोर राहिलं हे अपोर राहिलं हे अपर राहिलं ते पूर्ण करायचं आहे आपण त्यासाठी ही टर्म पाहिजे आपण एकदा गाव स्वच्छ तालुका स्वच्छ निर्माण झाला सगळं सुख सुविध उपलब्ध झालाय की मग मी रिटायरमेंट घेतो चिंता करू नका पण जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी तुमची पास सोडणार नाही हे मी तुम्हाला माध्यमातून काम करताना शासनानं भर भरून पैसा दिला मला सांगा तुम्ही ह्या पंधरा वर्षाचा अगोदर सरगर आणि आता हे पंधरा वर्षात झालेलं डेव्हलपमेंट सरगर फरक पडलाय जुन्या लोकांना माहीत असेल तर बरोबर अजून काम संपली असा दावा नाही माझा अजून काय काम आपली बाकी आहेत मग सांगितलं त्यांना सांगितलं विजूने सांगितलं असेल आमच्या सुरेशने सांगितलं असेल की कामं कुठली बाकी आहेत कुठली काय करायची असेल मंडळ होतात रस्ते होतात आतले रस्ते झाले बाहेर रस्ते मंडळ झालं सगळं झालं जे जे मशीन मोदी साहेबांनी जे केलं घर घर न घरा घरा पाणी स्वच्छताने गेलं पाहिजे काय बघितलं आपण काही वेळेला माता बहिणी कळसा घेतात लांब लांब जातात पाणी आणतात दिवसभर तेच काम असतं पण मोदी साहेबांची मोदी साहेबांची संकल्प होती की घराघरात तुमची दोन कोटी पंच्याहत्तर लाखाची पाणीची स्कीम आपण अशा मोठ्या स्कीम झालेल्या काय काय विचारतो आता कोल्हापासून चोवीस कोटीची स्कीम